नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर वाहिनीच्या टॉप टेन हेडलाईन्स.
बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार लढतीच्या चर्चा, पण नणंद भावजाईच्या गळाभेटीने उंचावल्या सर्वांच्या भुवया. महाविकास आघाडीत मतभेद मिटण्यावर वंचितच्या समावेशाचा निर्णय अवलंबून, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत धाराशिवमध्ये काल उद्धव ठाकरेंचा ताफा रोखण्याचा मराठा बांधवांकडून प्रयत्न. फलटण नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष रत्नमाला भारत बेडके, माजी नगरसेवक भारत दत्ताजीराव बेडके व त्यांचे चिरंजीव अजिंक्य भारत बेडके यांचा काल खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. अभिनेत्री क्रांती रेडेकरला पाकिस्तानमधून जीवे मारण्याची धमकी, पोलिसांत गुन्हा दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते फलटण बारामती रेल्वेचे भूमिपूजन; ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा, खासदार निंबाळकरांचे माढावासियांना आवाहन. बारा मार्च रोजी होणार सकाळी दहा वाजता ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन. फांदीवर बसलेल्या आव्हानाची भाषा करू नये, नारायण राणेंनी रामदास कदम यांना सुनावलं. महाराष्ट्राच्या यादीची प्रतीक्षा, युती आणि आघाडीत जागा वाटप निश्चित होत नसल्याने पेच कायम. एकीकडे आवताडेंकडून विकास कामांचा धूमधडाका आणि दुसरीकडे मंगळवेढा तालुक्यातील चिखलगिरी येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर रस्त्यासाठी उपोषण सुरू. पंढरपुरात तीन व्यापाऱ्यांवर कारवाई, छाप्यात पावणे सहा लाखाचा गुटखा जप्त.